कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शहराच्या वेशीवरती असलेल्या ऐतिहासिक राम मारुती मंदिराचं लोकार्पण तब्बल शहाण्णव वर्षानंतर खासदार सुनील तटकरे आणि सौ वरदा तटकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलंय. हे मंदिर तब्बल साडेतीनशे वर्षांपूर्वीचं असल्याचं सांगितलं जातंय. एकोणीसशे एकोणतीस साली रोहेकरांनी सातशे छप्पन्न रुपये खर्चून दगड, माती, लाकूड आणि कौल वापरून याच मंदिराचं पुनरुज्जीवन केलं होतं. आता एकविसाव्या शतकात पुन्हा एकदा मंदिराचा जीर्णोद्धार करून श्रावणातील पहिल्या शनिवारी विधिवत प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आणखी एक खास आकर्षण म्हणजे रोहा शहरातील हायमॅक्स दिव्यांचं उद्घाटन. मरीन ड्राईव्ह प्रमाणे लकलकाट करत रोह्याचं रूपच पालटून गेलं. क्वीन नेकलेसप्रमाणे रोहा उजळून निघालाय. तसेच शहरातील तरुण पिढीच्या आरोग्याच्या दृष्टीने नव्या व्यायामशाळेचंही उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अष्टमी परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोह्याच्या इतिहासात आजचा दिवस कायमस्वरूपी कोरला गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
रोह्यातील अतिशय पुरातन प्राचीन असलेल्या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार नामदार अदिती मी असेल, अनिकेत असेल आणि विश्वस्त आनंद कुलकर्णी, अतिशय जैन, अरुण तांबे आणि सर्व तमाम रोहेकर हनुमान भक्तांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी शहाण्णव वर्षाच्या कालावधीच्या नंतर झालं. मला खूप श्रद्धापूर्वक समाधान या गोष्टीत आहे की माझ्या रोह्याची ओळख राम मारुती चौक, प्रभू रामचंद्राचं मंदिर समोर, प्रभू हनुमानाचं मंदिर समोर, त्या ऐतिहासिक असलेल्या चौकाने अनेक विचारवंतांच्या वेगवेगळ्या सभाही ऐकलेल्या आहेत. पण आज हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार ज्या पद्धतीने झाला त्याचा अतिशय श्रद्धेने मनापासून त्या साऱ्या गोष्टीचा मला आनंदही आहे आणि अभिमान भक्त भाविक म्हणून त्या ठिकाणी निश्चित वाटत आहे. अनेक वर्षापासून माझं सतत मनामध्ये होतं की रोह्यातला हा मुख्य रस्ता हा चांगला झाला पाहिजे, म्हणूनच या रस्त्याचं काम ह्या अंतर्गत प्रस्तावित केलं. आणि नगरपालिका हद्दीतील सगळा रस्ता आपला कॉन्क्रीट करण्याचा उत्तम रुंदीचा झाला. अशा वेळेला डिव्हायडर करावा अशी पहिल्यापासून कल्पना होती, पण थोडा विरोध झाला. पुन्हा तमाम रोहेकर नागरिकांना, व्यापारी मित्रांना विश्वासात घेतला, तर डिव्हायडर झालं. त्याच वेळेला मी आश्वस्त केलं होतं रोहेकरांना की वीस नेकलेसच्या धर्तीवरती जिथे जुन्या पद्धतीचं म्हणजे ज्याला आपण आयकॉनिक म्हणू शकतो किंवा हेरिटेज पेज म्हणू शकतो अशा पैकीचं आपण त्या ठिकाणी नेत्रदीपक पद्धतीची आज लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि कोणी रोहेकर नागरिक किंवा रोहा शहरामध्ये येणारा कोणी प्रवासी असेल, पंथस्थ असेल, हनुमान टेकडीवरनं सुद्धा हे नयनरम्य दृश्य बघू शकतो किंवा शहरातून मुख्य रस्त्यावरनं चालताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. शहरामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक चौकांच्या मध्ये आपण हायमास दिवे उभे केलेले आहेत. त्यामुळे या सर्व कामांच्या मध्ये पेट्रोलियम अँड नॅचरल गॅस कमिटीचा स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी बी पी सी एलला विनंती केली. त्या बी पी सी एलचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि रोह्याच्या सौंदर्यामध्ये एक भर टाकणारं एक उत्तम काम आज रोहेकरांसाठी आणि येणाऱ्या प्रत्येकांच्यासाठी समर्पित भावनेने या ठिकाणी लोकार्पित करता आलं, त्याचाही आनंद व्यक्त करतो.